कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय ही परवानगी यांच्याजवळ परवानगी दाखवा अमित शहा साहेबांची परवानगी दाखवा ना दाखवा ना की आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलिसच्या सुरक्षेच्या कारणास्तव असतो गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही तसं करत म्हणजे परवानगी न भेटत स्टेज सुरू आहे काय वा वाँ वाँ हो वाँ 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 वा वा टाळ्या वाजव वाऊ वा ऐकून माननीय तुम्हाला परवानगी आहे का रद्द करा तुमच्या भाजपच्या तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला हा मुद्दा नाही भाऊ तुम्ही हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो तुम्ही कसे बोलतो मंत्र्यांच्या तुम्ही कसे बोलता चोवीस युवा मंत्र्यांची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागण तेवढे ग्राउंड तिथं घ्यावं दुसऱ्या काय तो त्यांचा का विषय पार्टी त्या पार्टीचा विषय आहे त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्याच्याजवळ आमची परवानगी चुल्यात गेली तसं नाही ना आमच्या परवानगीला परवानगीचं टेबल ठेवला कशी आला दुसरे परवानगीच टेबल ठेवलं कशी आला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना सर वाचन वाचन परवानगी निकाल परवानगी आहे ना आमची परवानगी असताना आम्हाला युवकाडी देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना परवानगीची गरज नाही परवानगी असं असं बोलणार एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात परवानगीची गरज नाही असं असतात म्हणजे ते त्यांना कायदा लागू नये असं म्हणा मी असं म्हणणार परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे असं म्हणा परवानगी असताना आमदार तिची तिकीट भेटू शकते काय हरकत आहे असं बोलाय गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळ परवानगी कुठे आहे ना त्यांच्याकडे परवानगी तुम्ही ते पत्र त्यांची परवानगी इथं तुम्हाला सांगता